Audio Jungle.
महिलेला धमकी देऊन दहा लाखाची खंडणी घेतल्याबद्दल कर्नाटक इथल्या एकावर गुन्हा दाखल. सांगली जिल्ह्यातल्या कवठे महांकाळ तालुक्यातल्या रांजणी इथं एका महिलेला ब्लॅकमेल करून धमकी देऊन दहा लाखाची खंडणी घेतल्याबद्दल कर्नाटकमधल्या एका व्यक्तीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. मारुती जाधव, राहणार मदभावी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव असं खंडणीचा गुन्हा दाखल झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पीडित महिलेनं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, मारुती जाधव यानं फिर्यादीच्या मळ्यामध्ये त्या महिलेचे अश्लील फोटो चोरून काढून ते सोशल मीडियावर टाकून बदनामीची धमकी देऊन दहा लाख रुपयांची खंडणी घेतली आहे. तसंच मिरज इथं भेटायला ये असं सांगून स्त्री मनाला लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केलंय, असं पीडितेनं दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. यावरून मारुती जाधव, राहणार मदभावी याला विविध कलमांखाली गुन्हा दाखल करण्यात आला असून सहाय्यक पोलीस निरीक्षक कोळेकर अधिक तपास करतायत. Artha Rajya News मराठीसाठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.